आज सकाळी साडे अकराच्या दरम्यान मला माननीय आमच्या एस पी सरांनी सूचना दिली की नागभीड तालुक्यामध्ये एका एकोणीस वर्षीय मुलीचं आणि तिच्या आईचं काही गुंडांनी जबरदस्तीने त्यांचं गाडीत टाकून किडनॅप केलेलं आहे. सदरबाबत तपासाचे चक्र हातात घेऊन तपास करण्यासाठी मला आदेशित केलं. त्यानुसार मी त्या घटनेची नागभीडमधून माहिती घेतली. मला असं समजलं की जी एकोणीस वर्षीय तरुणी होती तिचं एका मुलाशी प्रेम प्रकरण होतं, तिचं एंगेजमेंटही झालं होतं, परंतु त्या मुलाची वर्तणूक चांगली नसल्याने मुलीकडून ते एंगेजमेंट तोडलं गेलं होतं आणि त्याचा रोष त्याच्या मनामध्ये होता आणि त्यांनीच किडनॅप केला असावा असा संशय होता. त्यानुसार मी तपासाचे चक्र सुरू केले आणि त्याच्यानंतर मी माझी एल सी बीची टीम तयार करून रवाना केली आणि तपास सुरू केला. मी दिवसापूर्वी ह्या मुलीचं कुही तालुक्यामध्ये रुयाड गावच्या एका रामकृष्ण भोयर नावाच्या मुलाबरोबर एंगेजमेंट झालं होतं. त्या मुलाची वर्तणूक चांगली नसल्यामुळं मुलीच्या वडिलांनी ते एंगेजमेंट तोडलं होतं, तसे त्यांची बोलणी झाली होती. परंतु त्या मुलाच्या मनामध्ये एक रोष होता की मुलीकडून त्याचं एक एंगेजमेंट तोडलं गेलेलं आहे. त्यांनी आज त्याच्या काही पाच मित्रांच्या मार्फतीने एक प्लॅन केला, कट केला. त्यांनी सकाळी एक गा तवेरा गाडी भाड्याने करून बहारनी गावामध्ये आले. गाडी गावाच्या बाहेर थांबवून काही लोक त्यांच्या घरामध्ये गेले आणि घरामध्ये त्या मुलीला जबरदस्ती हात आणि पायात पकडून एका कपड्यात गुंडाळून त्याला जबरदस्ती गाडीत बसवलं जात होतं. तिला वाचवण्यासाठी तिची आई धावत गेली. आई आरडाओरडा करत होती, पण तिलाही गाडीत टाकून हे लोक पसार झाले. त्यानंतर आम्हाला अशी माहिती मिळाली की बाहेर हायवेला आल्यानंतर कानपा कानपा या ठिकाणी एक इनोवा ना गाडी अगोदर तयार होती. ती गाडी त्यांनी तिथं चेंज केली आणि त्या रामकृष्ण भोयरने मुलीला आणि आईला जबरदस्ती त्या इनोवा गाडीत बसवलं आणि तिथून तो पसार झाला आणि बाकीचे जे आरोपी होते साथीदार ते तवेरा गाडीतून पसार झाले. त्यानंतर आम्ही नागपूर ग्रामीणचे एल सी बी पी आयना मी हे माहिती दिली. नागपूर ग्रामीणमध्ये आम्ही नाकाबंदी लावली. आम्ही आमच्या नाक्यावरती नाकाबंदी लावली होती. कुही तालुक्यात सर्च मोहीममध्ये कुही पोलीस स्टेशनच्या मदतीने आम्ही दोन आरोपी पकडले. दोन आरोपीकडे इंट्रोगेट केल्यानंतर त्यांची वापरले तवेरा गाडी आम्हाला मिळाली आणि त्यांच्याकडून माहिती मिळाली की रामकृष्ण हा त्या मुलीला आणि आईला घेऊन मध्य प्रदेशमध्ये जाणार आहे. त्याच दृष्टीने आम्ही नागपूर ग्रामीणच्या मार्फतीने नाकाबंदी लावली होती बॉर्डरवरती.
अ, काही तासापूर्वी आम्हाला छिंदवाडा रोडवर केळवद पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नाकाबंदी ती इनोव्हा गाडी मिळाली. त्या गाडी चालवणारा इसम, गाडीत बसलेला तो रामकृष्ण भोयर आणि ती मुलगी, तिची आई आम्हाला सुखरूप मिळालेले आहेत. त्यांची आम्ही सुटका केलेली आहे. अ, आरोपी आणि गाड्या आम्ही ताब्यात घेतलेल्या आहेत. अ, सदरबाबतचा नागभीड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे. आम्ही आरोपी, गाड्या, मुलगी आणि तिची आई आम्ही सर्व नागभीड पोलीस स्टेशन ताब्यात पुढील तपासकामी दिलेले आहे.